आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मावस बहिणीच्या लग्नासाठी आलेल्या नवविवाहितेसोबत नियतीने विचित्र खेळ खेळला. विवाहितेच्या अंगावर वीज पडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना दौंड तालुक्यातील कासुर्डे येथे मंगळवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गावातील सोनजाई मंदिराजवळ घडली. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. पोलीस पाटील अश्विनी सोनवणे यांनी दिलेल्या माहितीनुसार सुहानी तमन्नर ही विवाहिता तिच्या माहेरी कासुर्डी येथे आली होती. शेतातील कामे सुरू असल्याने सर्व कुटुंबीय शेतात होते. सुहानी ही सुद्धा तिच्या कुटुंबासोबत शेतात गेली होती. वातावरण ढगाळ होते, परंतु सकाळपासूनच पावसाने उघडीप दिली होती. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक जोरदार वाऱ्यासह विजा चमकण्यास सुरुवात झाली. काही कळण्याच्या आत एक जोरदार आवाज होऊन वीज सुहानी हिच्या अंगावर पडली. कुटुंबियांनी तिला तातडीने उरुळी कांचन येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी नेले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी सुहानी हिला तपासून मृत घोषित केले. सुहानीचा मागील वर्षी विवाह झाला होता. तिचे सासर पुण्यातील विश्रांतवाडी येथील आहे. तिच्या मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी ती माहेरी आली होती. गुरांना घास आणण्यासाठी भावासोबत शेतात गेली असता अचानक अंगावर वीज पडून तिचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.